स्वतंत्र विहिरीचं दूषित पाणी पिल्यानं दोन महिलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील निंबी खुर्द या गावात ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार निंबी खुर्द येथील 19 वर्षीय प्रतीक्षा किशोर शिवणकार ही akola ITI मध्ये शिक्षण घेत आहे. प्रतीक्षाचे आईवडील मोठ्या महादेवाच्या दर्शनाला जात असल्यामुळं ती 2 दिवसांसाठी निंबी खुर्द इथं संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त घरी परतली. रात्री जेवण केल्यानंतर तिला मळमळ उलट्या जाणवायला सुरुवात झाली. त्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेत माजी सरपंच सरस्वताबाई जनार्दन गावंडे यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांना देखील मळमळ आणि उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं, मात्र त्यांचाही मृत्यू झाला. गावकऱ्यांनी तसेच मृतक गावंडे आणि शिवणकार कुटुंबियांनी विहिरीचं दूषित पाणी पिल्यानं 2 महिलांचा मृत्यू झाला, तर गावातील अनेक लोकांना मळमळ आणि उलटीचा तसेच पोटदुखीचा त्रास उद्भवायला लागला. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून या पाण्यामुळे अनेक समस्या निर्माण होत आहे, अशी माहिती गावकऱ्यांनी दिली.
दिनांक 5 मार्च 2024 रोजी एक प्रतीक्षा नावाची 18-19 वर्षाची मुलगी पोट दुखणे, उलट्या आणि संडासामुळे अचानक म्हणजे वाटेतच पिंजरला न दवाखान्यात पोचायच्या आधीच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर या गावच्या माजी सरपंच गावंडेताई ह्यासुद्धा या अशाच आजाराने वारल्या. प्रशासनाला आणि आरोग्य विभागाला एवढंच सांगायचं आहे की आपण अंदाज न काढता आणि हलगर्जीपणा न करता तात्काळ पाण्याचे नमुने घेऊन त्या नमुन्याचा अहवाल गावकऱ्यांना आणि आम्हाला दाखवण्यात यावा.